नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्याप्रमाणे इतर लोक मरतात तसा मीही मरेल. माझ्या आईवडिलांना एवढंच सांगायचं की माझ्या बहिणींना कुणी त्रास देऊ नका. मी विष प्यायलो आहे, लोकेशन पाठवतो, माझा मृतदेह घेऊन जा, असं म्हणत अठरा वर्षीय तरुणाने आत्महत्या केली. तब्बल पाच दिवसानंतर त्याचा मृतदेह सापडला असून आत्महत्येपूर्वी बनवलेला एक व्हिडिओही आता समोर आला. संजय कुमार राजपूत असं या तरुणाचं नाव होतं. तो त्याच्या कुटुंबियाबरोबर पिंपरी चिंचवड परिसरात वास्तव्यास होता. सतरा जून पासून तो राहत्या घरून बेपत्ता झाला होता. तशी तक्रारही देहूरोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्याचा शोध घेत असताना अखेर शनिवारी त्याचा मृतदेह घोरावडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी आढळून आला. त्याचबरोबर मृतदेहाच्या जवळ विषारी औषधाची बाटलीही आढळून आली. यावरून त्याने आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालं असून आत्महत्यापूर्वी बनवलेला एक व्हिडिओ आणि सुसाईड व्हॉइस नोटही आता समोर आली. त्याने ही व्हॉइस नोट त्याच्या आईला पाठवली होती. त्याने मृत्यूपूर्वी बनवलेल्या व्हिडिओत नेमकं काय म्हटलं होतं पाहूयात.
जैसे और लोग मर जाते हैं वैसे ही हम भी मर जाएंगे, ठीक है। बाकी हमें और किसी से कुछ नहीं कहना है, बस इतना कहना है कि बस मेरे माता पिता से इतना कहना कि मेरे बहनों को कोई तकलीफ न पहुंचाएं और मुझे कुछ नहीं चाहिए। बाकी मुझे सिर्फ अपनी बहनों की बहुत बहुत ज़्यादा मुझे उनकी टेंशन है। मुझे इस दुनिया में और किसी की चिंता इतनी नहीं है, सिर्फ मुझे मेरी दो बहनों है बहनें हैं, सिर्फ उनकी इतनी चिंता है बस। उन्हें कुछ नहीं होना चाहिए, उनकी देखभाल बहुत अच्छे से हो, वो पढ़े लिखे आगे बढ़े।
संजय कुमारनं विष प्राशन करून आत्महत्या केल्याचं शवविच्छेदन अहवालात म्हटलं आहे. त्यानं हे विषारी औषध ऑनलाईन मागवलं होतं. त्यानंतर त्याने एक व्हिडिओ आणि एक ऑडिओ रेकॉर्ड केला. त्यानंतर हे टोकाचं पाऊल उचललं. मात्र या व्हिडिओमध्ये तो आपल्या बहिणीबद्दल अतिशय आत्मीयतेने बोलताना पाहायला मिळतोय. माझ्या दोन्ही बहिणी माझं सर्वस्व आहेत. मला त्यांची प्रचंड काळजी वाटते. माझ्या आईवडिलांना विनंती आहे की त्यांनी त्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांचा नीट सांभाळ करा. यापेक्षा जास्त मी काही बोलू शकत नाही, असं म्हणत कुटुंबियांवर असलेलं त्याचं प्रेम या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतंय. मात्र त्यानं आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही.
संजय कुमार याने ही आत्महत्या नैराश्यातून केल्याचं बोललं जातंय, मात्र त्याला नेमकं कोणत्या गोष्टीचं नैराश्य होतं याविषयीची कुठलीही माहिती समोर आली नाहीये. त्यामुळे त्याच अँगलने सध्या पोलिसांचा तपास सुरू आहे. दुसरीकडे हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर तरुणांच्या वारंवार नैराश्यातून होणाऱ्या आत्महत्यांचा जो काही मुद्दा आहे तो सुद्धा चर्चेत आलाय. तर त्याचबरोबर ऑनलाईन जी काही औषध विक्री होतीये त्याचा सुद्धा मुद्दा चर्चेत आलेला पाहायला मिळतोय. कारण या प्रकरणामध्ये संजय कुमार याने हे जे काही पॉइझनस औषध जे होतं हे ऑनलाईन मागवलेलं होतं. आपण जर पाहिलं तर राज्यातील मेडिकलमध्ये अशा पद्धतीची कुठलीही औषधं ही प्रिस्क्रिप्शन शिवाय दिली जात नाहीत. अगदी साधी औषधं जरी असतील तरी सुद्धा डॉक्टरांचा सल्ला त्यासाठी गरजेचा असतो. त्याचबरोबर ज्या औषधांमध्ये अशा पद्धतीचे पॉइझनस काही कंटेंट आहेत किंवा त्या पद्धतीचं झोपेच्या गोळ्या वगैरे असतील अशा पद्धतीची औषधं तर अजिबातच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय प्रिस्क्रिप्शन शिवाय दिली जात नाहीत. त्यामुळे एकीकडे राज्यातील मेडिकलला अशा पद्धतीची जी नियमावली आहे तशी कुठलीही नियमावली ऑनलाईन विक्री करणारी जी काही औषधं विक्री करणारी ॲप आहेत किंवा वेबसाईट आहेत त्यांना नाहीये. त्यामुळे ऑनलाईन औषधं मागवण्यासाठी सुद्धा एखादी नियमावली असायला हवी अशी मागणी या प्रकरणामुळे होताना आपल्याला दिसते. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.